श्री सिद्धगिरी पशुवैद्यकीय महाविद्यालय आणि श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं महाशिवरात्रीनिमित्त देशी पशु प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनात महानंदी पुरस्कार विशाल पोवार आणि भाऊसाब अजूर यांच्या बैलाला मिळाला, तर कामधेनू पुरस्कारानं पांडुरंग जाधव आणि संतोष गायकवाड यांच्या गायीला सन्मानित करण्यात आलं. या प्रदर्शनातील सहभागी पशुपालकांना सात लाखांची एकूण शंभर बक्षिसं देण्यात आली. कणेरी इथल्या सिद्धगिरी मठावर महाशिवरात्रीनिमित्त तीन दिवसीय देशी पशु प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. यावेळी जिल्हा पशुधन उपायुक्त डॉक्टर महेश शेजाळ, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रमोद बाबर, श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ रवींद्र सिंग, गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे प्रमुख उपस्थित होते. पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान झालेल्या देशी पशु प्रदर्शनात कोसा खिलार, जवारी खिलार, कपिला खिलार, आदर्श बैलजोडी, आज्ञाधारक गट, कोकण गिड्ड, पंढरपुरी म्हैस अशा वेगवेगळ्या गटात एकूण दोनशे दहा देशी पशुधनधारक सहभागी झाले होते. भारतीय वंशाच्या गायींची संख्या वाढावी, त्यांच्यापासून मिळणारं गोमूत्र आणि शेणापासून नैसर्गिक शेतीसाठी फायदा व्हावा, तसंच देशी गायी आणि नैसर्गिक शेतीचं महत्त्व कळावं, हाच या प्रदर्शनामागील मुख्य उद्देश असल्याचं मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी यांनी सांगितलं. यावेळी त्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. महानंदी पुरस्कार विशाल पोवार आणि भाऊसाब अजूर यांच्या बैलाला मिळाला, तर कामधेनू पुरस्कारानं पांडुरंग जाधव आणि संतोष गायकवाड यांच्या गायीला सन्मानित करण्यात आलं. पशु प्रदर्शनातील प्रत्येकी सहभागी पशुपालकाला भेटवस्तू आणि खनिज मिश्रण देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाला doctor Prakash Turkhade, doctor Chandrakant Dhandore, doctor Pushpanath Chougule, Vikram Patil, Ashok Ingawale, Gulab Yadav, Bajirao Shelar, doctor Dheeraj Patil, Deepak Katgar, Vinayak Vanjari, Brahmanath Khade यांच्यासह पशुपालक उपस्थित होते.